पाकिस्तानच्या उरात धडकी भरवणारी ही बातमी आहे. भारताच्या संरक्षण क्षमतेत ऐतिहासिक भर पडली आहे. अणुबॉम्ब डागण्याची क्षमता असलेलं राफेल मरीन लवकरच भारतीय नौदलाच्या ताफ्यात सामील होणार आहे. पहलगाम हल्ल्यानंतर पाकला धडा शिकवण्यासाठी आणि भारताचं सामर्थ्य आणखीन वाढवण्यासाठी भारतानं फ्रान्सशी तब्बल त्रेसष्ट हजार कोटींचा सव्वीस राफेल मरीन विमानांच्या खरेदीसाठी करार केलाय. दोन्ही देशांचे संरक्षण मंत्री यांच्या उपस्थितीत फ्रान्सच्या पॅरिस शहरात हा करार अंतिम करण्यात आलाय. या कराराअंतर्गत भारत फ्रान्सकडून बावीस सिंगल सीटर आणि चार डबल सीटर राफेल मरीन विमाने खरेदी करणार आहे. हा करार नेमका काय आहे आणि याचं वैशिष्ट्य काय आहे, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. हा करार नेमका काय आहे ते पाहूयात. आधी राफेल आणि आता त्यापेक्षाही ऍडव्हान्स राफेल मरीन सैन्य दलाची ताकद वाढवणारी सव्वीस राफेल विमानं भारताच्या ताफ्यात सामील होणार आहेत. भारतानं फ्रान्ससोबत अत्याधुनिक राफेल मरीन विमानांसाठीचा करार केलाय आणि पाकिस्तानला एक प्रकारे इशाराच दिलाय. शस्त्र खरेदीच्या बाबतीत भारतानं फ्रान्सशी केलेला हा आतापर्यंतचा सर्वात मोठा करार मानला जातोय, कारण या करारापोटी भारतानं तब्बल त्रेसष्ट हजार कोटी रुपये मोजली आहेत. तर या राफेल मरीन विमानाचं वैशिष्ट्य काय आहे ते पाहूयात. राफेल मरीन नौदलाच्या विमानवाहू नौकावर तैनात होऊ शकतात. हवाई दलाच्या राफेल विमानांपेक्षा राफेल एम अधिक प्रगत आहे. तर त्याचं वजन पंधरा हजार किलो आहे. रेंज सदोतीसशे किलोमीटर पर्यंत येणार आहे. त्याचा वेग प्रति तास बावीसशे किलोमीटर असणार आहे. तर त्याची इंधन क्षमता अकरा हजार किलो असणार आहे. अत्याधुनिक रडार तंत्रज्ञानाने ते सुसज्ज देखील असणार आहे. पन्नास हजार फूट उंचीवर उडण्याची त्याची क्षमता असणार आहे. एका मिनिटात अठरा हजार उंची गाठण्याची क्षमता, हवेतच इंधन भरण्याची क्षमता देखील त्यामध्ये आहे. दहा तासांपर्यंत फ्लाईट डेटा रेकॉर्ड करण्याची यंत्रणा त्यामध्ये आहे. नऊ टन वजनाची शस्त्र वाहून नेण्याची क्षमता देखील आहे. अणुबॉम्ब डागण्याची क्षमता पाकिस्तानच्या एफ सिक्स्टीन आणि चीनच्या जे ट्वेंटी पेक्षा हे अधिक प्रभावी आहे. यामुळे काय होणार आहे तर भारतीय नौदलाची ताकद ही दुपटीने वाढणार आहे. राफेल मरीन ही विमाने विशेषतः विमानवाहू नौकावरून उड्डाण करण्यासाठी डिझाईन करण्यात आली आहेत. ही विमाने भारताच्या I N S विक्रांत आणि I N S Vikramaditya या विमानवाहू नौकांवरून उड्डाण करते. या करारामुळे भारतीय नौदलाला अद्ययावत लढाऊ क्षमता मिळणार असून Hind Mahasagar क्षेत्रातील भारताची उपस्थिती आणखी प्रभावी होणार आहे. या नवा करारामुळे भारत आणि फ्रान्समधील संरक्षण सहकार्य आणखी दृढ होणार आहे. यापूर्वी भारताने फ्रान्सकडून छत्तीस राफेल लढाऊ विमाने खरेदी केली होती. ती भारताच्या वायुसेनेत यशस्वीरित्या समाविष्ट करण्यात आली आहेत. आता नौदलासाठी राफेल मरीनची खरेदी म्हणजे भारताच्या एकूण संरक्षण यंत्रणेत लक्षणीय वाढ होणार आहे. तर देशाच्या सुरक्षेसाठी हा निर्णायक निर्णय आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली तेवीस एप्रिल रोजी नवी दिल्ली येथे झालेल्या सुरक्षा विषयक मंत्रिमंडळ समितीच्या बैठकीत या खरेदीला मंजुरी मिळाली होती. विशेष म्हणजे जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर ही महत्वपूर्ण बैठक बोलावण्यात आली होती. त्यामुळे देशाच्या सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय अत्यंत महत्वाचा मानला जातोय. एकंदरीतच भारत आणि फ्रान्समधील हा सव्वीस राफेल मरीन विमानांचा करार देशाच्या संरक्षणात नवा अध्याय उघडणार आहे. भविष्यातील लष्करी गरजा आणि सुरक्षेच्या दृष्टीने हा निर्णय अत्यंत महत्वाचा आहे.
पाकिस्तानसारख्या देशांना या निर्णयामुळे धडकी बसल्याशिवाय राहणार नाही. हा करार भारताच्या सुरक्षा यंत्रणेला किती बळकट करणार आहे आणि पाकिस्तानसाठी किती हा धोकादायक ठरू शकतो? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.